अतिवृष्टीनं उद्ध्वस्त केलेल्या शेतकऱ्यांची केंद्र सरकारनं थट्टा केल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
मात्र खरंच राज्य सरकारनं केंद्राला शेतकऱ्यांच्या मदतीसाठी प्रस्ताव पाठवला की नाही, पाहूयात यावरचा हा Special Report.
ओल्या दुष्काळानं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यानं आक्रोश केला.
पेरासाठी पैसा नाही. आता काय सांगावं साहेब तुम्हाला.
कर्जमाफीसाठी मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, सत्ताधाऱ्यांनी आश्वासनाची खैरात वाटली. मात्र प्रत्यक्षात राज्यानं केंद्राला नुकसानीच्या मदतीसाठी कुठलाच प्रस्ताव पाठवलाच नाही. राज्याच्या प्रस्तावाशिवाय केंद्रानं 3132 कोटी देऊन मदतीचा डांगोरा पिटत शेतकऱ्यांची थट्टा केली आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी या संदर्भात लेखी उत्तरात काय म्हटलंय पाहूया. राज्य आपत्ती निवारण निधीतून अतिवृष्टी, पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना 4176 कोटींची मदत केली आहे. यात केंद्राचा वाटा 3132 कोटी रुपयांचा असून हा निधी 1566 कोटींच्या दोन टप्प्यांमध्ये राज्याला देण्यात आलाय. 3 नोव्हेंबर 2025 ते 5 नोव्हेंबर 2025 या कालावधीत IMCTनं बाधित भागांना भेटी दिल्या. गृह मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारकडून त्यांना कोणताही प्रस्ताव मिळालेला नाही. केंद्राकडे मदतीसाठी प्रस्ताव पाठवणार आहोत असं सांगणारं राज्य सरकार केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या विधानामुळे तोंडघशी पडलं आणि विरोधकांनी एकच हल्लाबोल केला.
शेतकऱ्याप्रती याचं प्रेम काही राहिलं आहे? यांनी शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं आहे. कुठे झोपले आहेत हे? हे कुंभकर्णासारखे झोपले आहेत का? एवढं मोठा नुकसान होऊ नये. जर केंद्राकडे प्रस्ताव गेला नसेल, मागणी गेली नसेल, तर मला वाटतं हे सरकार केवळ बेमानी करून निवडणुका जिंकणं, सत्तेची खुर्ची उभवणं आणि जनतेला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणं एवढंच यांचं काम आहे.
दुसरीकडे शेतकऱ्यांची मदत थांबवल्याच्या आरोपांमध्ये तथ्य नसल्याचा खुलासा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केलाय.
आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला गेलेला आहे. केंद्र सरकारने टीम देखील पाठवली, 2 वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली. त्या टीमने त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही. ती पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे. ती टीम आल्यानंतरच त्याचा अहवाल जाईल. कृषीच्या संदर्भातला आपला अहवाल गेलेला आहे.
तर याच मुद्द्यावरून मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे फोन करून नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतर अतिवृष्टीच्या अहवालावरून केंद्रीय कृषी मंत्र्यांनी घुमजाव केलाय. तर सुळेंनी मात्र कृषी मंत्री राज्य सरकारला वाचवत असल्याचा आरोप केलाय.
कि महाराष्ट्र की सरकार ने अभी जो त्रासदी आई थी, भयानक त्रासदी थी बाढ़ की, उसके बाद अपना प्रपोजल 27 तारीख को केंद्र सरकार को भेज दिया है. इतना केवल मैं करेक्ट कर रहा हूँ आपको, भेजा है महाराष्ट्र सरकार.
इनका बड़प्पन है, वो सरकार को बचा रहे हैं, क्योंकि आज ही मैंने कृषि मंत्री से बात की महाराष्ट्र में, उन्होंने कहा हमने कुछ रिपोर्ट नहीं भेजी अभी तक पूरी, हमारा एक सर्वे हो रहा है, उसके बाद कमेटी बनेगी, कमेटी के बाद रिपोर्ट आएगा.
नहीं, आप ऑन रिकॉर्ड कह रहे हैं.
संसदेच्या पटलावर लेखी उत्तरात एक आणि तोंडी उत्तरात एक अशी दोन वेगवेगळी उत्तरं कृषी मंत्र्यांनी दिली आहेत. त्यामुळे खरंच केंद्राकडे असा प्रस्ताव पाठवण्यात आला होता की नव्हता? शिवराज सिंग चौहान संसदेच्या पटलावर खरं बोलले की राज्य सरकारला वाचवण्यासाठी त्यांनी घुमजाव केलं, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मात्र यात सामान्य शेतकरी भरडला गेलाय एवढं मात्र नक्की. Bureau report, Saam TV news.